नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात सक्सेस माइंड सिरीज आणि या 30 दिवसाच्या सिरीजमध्ये तुम्ही काहीतरी नवीन रोज शिकत आहात. तर आजचा विषय failure is the key of success. अपयश आवश्यक आहे. तुम्हाला नवीन गोष्ट करण्यासाठी, शिकण्यासाठी भीती वाटत आहे का? मग लक्षात ठेवा मित्रांनो, यशाची दारं ही अपयशाच्या किल्लीने उघडता आहे. बघा मित्रांनो, कोणीही डायरेक्ट यशस्वी होत नाही, तर त्यासाठी त्यांना कधीकधी छोटे छोटे अपयश, एक नाही दोन नाही तर हजार वेळेस अपयश पचवावे लागतात आणि त्या अपयशामधून जर ते शिकले तर ते आपल्या आयुष्यामध्ये ग्रो करत असतात. शाळेत आपण शिकतो की चुकू नका, मात्र आयुष्य आपल्याला शिकवतो की चुका आणि त्या चुकांमधून शिका. बघा मित्रांनो, एखादा व्यक्ती जर अपयशी ठरलेला नसेल तर तो वेगळं काही करतच नाही असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, जर तुम्ही अभ्यासाच्या बाबतीतही फेल होत असाल तर याचा अर्थ तुम्ही अभ्यास करत नाही. अपयश का आवश्यक आहे? एक अपयश म्हणजे फीडबॅक, तुमचं काय चुकलं आहे आणि ते कुठे दुरुस्त केलं पाहिजे हे अपयश ठरवते. जर एकदाच सक्सेस मिळाला तर आपला इगो वाढतो मित्रांनो, मात्र फेल्युअर जर ठरलो तर आपलं कॅरेक्टर सुधारतं. जर आपल्याला नवीन गोष्ट शिकायची असेल तर मित्रांनो, जे अपयशी ठरले त्यांच्याकडे जा, कारण त्यांना इगो नसतो, ते तुम्हाला सगळी गोष्ट डिटेलमध्ये शिकवतील. मात्र जे सक्सेस आहेत त्यांना इगो जर असेल तर ते तुम्हाला काहीही शिकवू शकत नाही. आणि म्हणूनच म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आपण बघतो जसं लहान मूल चालताना पडतं, मात्र ते सोडत नाही, ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करतं आणि ज्या पद्धतीने आपण चालतो त्या पद्धतीने तेही चालायला शिकतं मित्रांनो. पण त्याचवेळी जर त्याच्यावरती रुजवलं असतं का तू आता चालू शकत नाही, तू चालू नको, प्रयत्न करू नको, त्याच पहिल्याच अपयशाच्या वेळेस ठरवलं असतं तर ते पुढे कधीही चालू शकलं नसतं. याच कंडिशनमध्ये मित्रांनो, तुम्ही कितीही वेळेस प्रयत्न केले तरीच त्या गोष्टी सोडू नका. ज्या चुका झालेल्या आहेत त्या दुरुस्त करा आणि तुम्ही जास्तीत जास्त मोठे होण्यासाठी ग्रो करा. आपण एक उदाहरण अजून समजून घेऊया मित्रांनो. थॉमस एडिसन यांनी बल्बचा शोध लावण्यासाठी, विजेचा बल्ब शोधण्यासाठी 1014 वेळेस प्रयत्न केले. लोक म्हणाले तुम्ही 1014 वेळेस अपयशी ठरले, मात्र तो म्हणाला मी 1014 वेळेस, मात्र ते म्हणाले की मी अपयशी नाही तर 1014 वेळेस हे प्रयत्न शोधले की जे काम करू शकत नाही. अपयश टाळू नका, एम्बॅरन्स करा, पडलात उभे राहा, कारण अपयश हे एंड नाही तर ही यशाची पहिली पायरी आहे. आणि पुन्हा एकदा कामाला लागा, चांगली सुरुवात करा, म्हणजेच परत तुम्ही यशस्वी ठरण्यासाठी अजून जास्त प्रयत्न करा, कारण अपयश ही शेवट नाही तर यशाची सुरुवात आहे मित्रांनो. ही आपल्यासाठी एक नवीन वाट घेऊन आलेली आहे, नवीन एक संधी घेऊन आलेली आहे. फेल्युअर ही Failure ही परीक्षा नसून एक आपल्यासाठी संधी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पडायचीच तयारी ठेवा, म्हणजेच तुम्ही एखादं काम हातात घेऊ शकतात. जर तुम्हाला त्याची भीती असेल तर तुम्ही ते हातात घेऊ शकत नाही. जर तुम्हाला पडायची भीती असेल, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमधून जर तुम्हाला अपयशी ठरण्याची भीती असेल तर ती गोष्ट तुमच्याकडून कधी सुरू होणार नाही. पण जर तुम्हाला अपयशाची जर जर तुम्ही परंतु जर अपयशाला तुम्ही एक संधी म्हणून बघितलं तर तुम्ही त्या गोष्टीला सुरुवात कराल आणि त्याच्यामध्ये सक्सेसही मिळवाल. म्हणून मित्रांनो, तुम्ही यासाठी प्रयत्न करा. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काय शिकला आहात हे कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्हाला हे जर आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांनाही शेअर करा. म्हणजेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्यासाठीही हे महत्त्वाचं ठरेल. Thank you, bye bye.